तर इथे मी गॅस मला ट्रान्सफर करायचा होता, तर मी दोन्ही बाटले सबमिट केले, घेऊन गेले मी रिक्षाने. आणि त्याच्यासोबत आपल्याला रेग्युलेटर पण द्यावं लागतं. हे जर आपण मुंबईमध्ये जर डिस्ट्रिक्ट चेंज केली तर आपल्याला सबमिट करून द्यावं लागतं सर्व. मग त्याच्यानंतर तिथे रिसिप्ट भेटते. ती रिसिप्ट दुसऱ्या एजन्सीमध्ये, जी तुमच्या रूमच्या नियरबाय जी एजन्सी असेल तिथे तुम्ही ती रिसिप्ट सबमिट करायची. 2-3 दिवसामध्ये तुम्हाला नवीन कनेक्शन भेटून जातं. तर याचा मी एक व्हिडिओ बनवेल डीपमध्ये की काय बॅड एक्सपिरियन्स आला मला ते. त्याच्यानंतर इथे जाता जाता आम्ही आरेला थांबलेलो. तर हे आरे म्हणजे मला वाटतं सांताक्रूजमध्ये निघतो हा रोड. तर इथे ना गाईचा गोठा आहे. इथं मुंबईमध्ये सगळीकडे गाईचा म्हशींचा गोठा आहे. मुंबईमध्ये सगळीकडे इथून दूध पुरवलं जातं. तर इथं आम्ही लस्सी प्यायला थांबलो होतो आणि 3 तास ट्रॅव्हलिंगमध्ये होतो. वाशीमध्ये खूप ट्रॅफिक होतं, तर थोडं बरं वाटलं, थंड लस्सी प्यायलो. इथे लस्सी खूप महाग भेटते, 55 रुपीजला एक ग्लास भेटतो छोटा, पण एवढी टेस्टी असते जसं काय आपण आत्ता बनवली लस्सी अशी लागते. रुद्रांशला पण खूप गरम झालेलं, तो एन्जॉय करत होता लस्सी. त्याच्यानंतर आम्ही गावी गेलेलो दुसऱ्या दिवशी. तर गावी गेल्यानंतर याने मातीमध्ये खूप खेळला. शेताकडं थोडं काम चालू आहे आत्ता सध्या, पेरण्या वगैरे करायच्या, त्याच्यामुळे थोडं दगडी वगैरे गोळा कराव्या लागतात. आणि वाल पेरणीसाठी बांध म्हणजे माती असते ती बांधाची. मी दाखवेल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. आपण जो वाल खातो, वाल कोणी पावटा बोलतं, तर त्याचे ते बांध भरले जातात. तर ते काम आम्ही करत होतो, मी, माझी सासू, माझी नणंद आणि 2 बाळांना सांभाळायला माझे मिस्टर होते. इकडे माकडं आलेली आणि ते येतच राहतात शेताकडे, भरपूर असतात. बघा कसं चाललंय उन्हामध्ये, खूप ओरडत होते हे. तर आलेले खाली निघून, त्यांना वाटलं काहीतरी खायला भेटेल. आणि जी खूप मज्जा असते ह्या जांभळीला, एवढे जांभळे आलेले पण यांनी एक जांभळ ठेवलं नाही, सर्व खाऊन टाकलं. आणि आमचं शेत आम्ही केलं तर भरपूर राखावं लागतं, नाहीतर मग पूर्ण नुकसान करून ठेवतात. आणि ह्या दोघांचा खेळ 3 वाजता चालू झालेला, 6 वाजता संपला आमचं काम झाल्यावरती.
हा पिवळा शर्टवाला माझा मुलगा आहे आणि ही माझ्या नंदेची मुलगी आहे, म्हणजे माझीच मुलगी आहे ही पण. वातावरण किती ऊन, भरपूर ऊन आहे गावाला, तरी पण एवढ्या उन्हामध्ये आम्ही काम करत होतो. बघा सगळं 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 एकदम डोंगर वगैरे सगळे ओसाड झालेत, पण जी जांभळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, त्यांना किती बहर आलं आहे, किती छान दिसते. आणि या दोघांनी दिवसभर भरपूर माती खाल्ली, भरपूर मातीत खेळले. शेताकडे जाताना भरपूर खाऊ घेऊन आलेले, तो पण खाल्ला दोघांनी. नंतर थोड्या वेळाने ऊन उतरल्यावरती त्यांना आमच्याजवळ आणलेलं. आणि रुद्रांशला गावी गेल्यावरतीच माती खायला भेटते, त्याच्यामुळे आम्ही त्याला थांबवत नाही, खाऊ देतो त्याला खायची तेवढी माती. आणि ह्या दोघांचं अजिबात पटत नाही, नुसतं मारत असतात एकमेकाला. पडला. किती ते प्रेम. शेताकडे आमचं काहीतरी बनवायचं प्लॅनिंग होता, नॉनव्हेज वगैरे, पण आम्ही घरी जाऊन बनवली बिर्याणी, कारण शेताकडं काम होतं, खूप उशीर पण होत चाललेला, त्याच्यामुळे नाही बनवली. हे आमचं शेताकडचं घर जे छोटंसं दिसतं इकडं ते, आता त्याचं पण काम चालू होणार आहे, प्लास्टर वगैरे. आणि ते एक जांभळीच्या झाडाला थोडे जांभळं होते, तर मी चढलेली काढायला. तर हा पण चढत होता वरती यायला, <laughs> त्याला चढताच येत नव्हतं.
हे ना खूप म्हणजे असं लवचिक असतं झाड, तुटायची भीती वाटते. आणि याला ना जांभळ खाता नाही येत, हा बी पण खातो. ते बोलत होता मला, पण मी नाही दिलं त्याला, कारण त्याला नाही खाता येत, बी वगैरे समजत नाही त्याला. फक्त दाखवलं काय ते. एक घेतलेलं मी त्याच्यासाठी, तोडून त्याला चारलं मी नंतर ते. बाकी यशस्वीला दिले उरलेले. आणि हे बघा, असे बांध भरले जातात. जो बांध असतो तोच खणायचा, त्याची माती भरायची आणि ती माती अशी बांधावरती टाकायची आणि मग आपण तो पावटा असतो तो नंतर पेरला जातो. सॉरी, मला आता खरंच खूप झोप येते, दमले मी खूप 2 दिवस. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट डे आम्ही गावावरून आलो, तर मी कांदे लावत होते. अचानक म्हटलं व्हिडिओ शूट करावा, तर कांदे आणले गावाकडून. ही पुरण बनवण्यासाठी चाळणी आणली, मसाले आणले, चहा पावडर आणि मला पापड बनवायचे, त्याच्यासाठी मी पीठ आणलं दळून गावाकडून. तर त्या पिठामध्ये मी 1 किलो मूग डाळ टाकली आहे, 1 किलो उडीद डाळ आणि ते दळलं मी. आमच्या घरी चक्की आहे, तर ते घरातच दळून आणलं, कारण इकडं मला नाही जमत बाळामुळं बाहेर वगैरे जायला. तर मी गावाकडूनच दळून आणलं आणि त्याच्यामध्ये नंतर पापड मसाला टाकला आणि थोडं मीठ टाकलं. तर हे मग मी थोडंच पीठ मळलं. ते पीठ 2 किलो झालेलं, पण थोडं मळलं. आज थोडे बनवले मी आणि उद्या थोडे बनवणार. तर आधी मी सगळ्याच्या लाट्या लाटून घेतल्या आणि मग लाटायला सुरुवात केली आणि खूप छान होतं ते पापड. तुम्ही पण नक्की बनवा. ह्या पापडांना ऊन अजिबात द्यायचं नाही, घरामध्येच दोरी टांगायची आणि त्याच्यावरती सुकवायचं. समजा दोरी नाही टांगली तरी तुम्ही खाली पण काही ओढणी वगैरे अंथरून त्याच्यावरती पण सुकत घालू शकता. पण माझ्या घरात लहान बाळ असल्यामुळं मी वरती दोरीवरतीच टाकलेत आणि दोरीवरती फॅनची हवा असते कंटिन्यू, त्याच्यामुळं सुकले जातात व्यवस्थित.
आणि मी बनवायला तर घेतलेलं, पण मला भीती पण वाटत होती हा उठतो की काय मध्येच, पण नाही उठला तो, झोपलेला तो. माझे सगळे पापड लाटून झाले तेव्हा उठला तो. जवळजवळ मला वाटते आज मी 50-60 तरी पापड लाटले असतील 1.5 तासामध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आवडत असेल तर. आणि गॅसचं तुम्हाला मी ह्याच व्हिडिओमध्ये सांगते डिटेलमध्ये. गॅस आपण नेऊन देतो आपली जी एजन्सी असते तिला, पण ती माझी दुसरी डिस्ट्रिक्ट पडत होती, तर मी आता पनवेलला असते, तर मी गोरेगावला नेऊन दिला तो गॅस. त्याच्यानंतर तिथून मला त्यांनी जो काय आपण भरलेला असतो डिपॉझिट तो देतात. 3500 काहीतरी रिटर्न केले मला त्यांनी. आणि आपला रेग्युलेटर घेतात, आपले दोन्ही बाटले घेतात. आणि मग तिथून रिसिप्ट भेटलेली ती रिसिप्ट आपण आपल्या जवळची एजन्सी असते त्या एजन्सीमध्ये सबमिट करायची. सबमिट केल्यानंतर मग ते आपल्याकडून अजून म्हणजे टोटल त्यांनी माझ्याकडून 6048 रुपये घेतले. तर रेग्युलेटर आपण घेऊन जातो, तिथं आपल्याला बोलतात पाईप काढा. तर पाईप काढताना रेग्युलेटर तुटतो म्हणजे तुटतोच, तर तिथं अजून 250 रुपये भरावे लागतात ते वेगळे. त्याच्यानंतर इकडं आल्यावरती 6048 रुपये घेतले माझ्याकडून टोटल. तिकडचे 3500 प्लस अजून 2000 मला भरावे लागले, कारण बाटले येतात दोन्ही पंप भरून. तर मी हे सर्व प्रोसेस शनिवारी आवरलेले. मला त्या लोकांनी दोन्ही बाटले आणि रेग्युलेटर आज मंगळवार आहे, आज मला आणून दिले. तर खूप स्लो असतं हे काम, त्याच्यामुळं तुम्ही जेव्हा पण रूम चेंज कराल तर तुम्ही जाताय तेव्हाच तुमचे बाटले सबमिट करा. 2-3 दिवस तुमचं काही होणार असेल, कोणी बाटला तुम्हाला हेल्प म्हणून देणार असेल तर त्याची व्यवस्था करा आणि मगच रूम शिफ्टिंग करा, कारण भरपूर प्रॉब्लेम त्याच दिवशी भेटतं आपल्याला, पण त्यांची गाडी कधी कधी येत नाही आपल्या साईडला, म्हणजे फिक्स डेज असतात. तर तुम्हाला पाहिजे असेल, ते मला बोललेले तुला जर एमर्जन्सी बाटला पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः घेऊन जा, पण आपण जर बिल्डिंगमध्ये राहत असेल तर आपल्याला नाही जमत तो बाटला वरतीपर्यंत उचलून आणायला.
तर अशी झाली होती गंमत आणि खूप मजा केली गावी पण. मी अशीच फिरायला गेलेले, जांभळं करवंद खायला, भरपूर जांभळं खाल्ले, भरपूर करवंद खाल्ले आणि आले. आणि माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की सांगा. चला, बाय बाय. व्हिडिओ कंटिन्यू करा.